नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर, यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपण नुकताच मागे एक व्हिडिओ केला की माणूस जगतो कशावरी, त्याचं उत्तरही त्याच्यामध्ये शोधण्याचा आपण प्रयत्न केला, तुम्हीही शोधण्याचा प्रयत्न केला असेल. परंतु आपल्या आजूबाजूला आपण विविध लोकं पाहत असतो आणि त्याच्यामध्ये सामान्य, अतिसामान्य, मध्यम व मध्यमवर्गीय, निम्न मध्यमवर्गीय, उच्चवर्गीय, श्रीमंत, अतिश्रीमंत, जगाकडे कुत्सित दृष्टीने, हीन दृष्टीने पाहणारे लोकं असतात, गरिबीवर मध्यमवर्गीय हसणारे लोक असतात किंवा ज्यांच्याकडे हे सा सारं आहे ते आपला पद, पैसा, प्रतिष्ठा ह्याची मिजास बा बाळगून इतरांना कमी लेखराने लेखणारे असतात. कुणा कुणाकडे आपल्या पदाचा, आपल्याकडे असणारा गाडी, घोडा, पैसा, बंगला, वाडी या सगळ्यांचा रुबाब असतो, त्याची एक प्रकारे ऐट असते आणि ते तो माज दाखवत असतात. मी पदावर मोठा, मी मोठ्या पदावर आहे, तुम्ही खालच्या पदावर आहात, तुम्ही कर्मचारी आहात, तुम्ही असे आहात, त्यामुळे मी तुमच्याशी बोलणं माझ्या प्रतिष्ठेला शोभणार नाही आणि तुम्ही माझ्यापर्यंत येणं हे तुमची पात्रता नाही, अशा प्रकारचा एक भाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसत असतो. कित्येक लोकं इतरांशी आपल्या स आपले जे सबऑर्डिनेट्स आहेत त्यांच्याशी बोलण्याचं बोलताना त्यांना कमीपणा वाटतो. यांच्याशी का बोलावं, यांच्यापाशी का जावं, माझा पद मोठा आहे, मी अशा अशाने मोठा आहे किंवा मोठी आहे, त्यामुळे हे हलक्या लोकांशी किंवा खालच्या लोकांशी बोलण्यात बोलण्याचं मला काही कारण नाही, प्रयोजन नाही आणि त्यांनी त्यांच्या पातळीवर राहावं, मी माझी पातळी काय खाली आणायचा प्रयत्न करणार नाही. गर्वाचे घर खाली आपल्या, असं आपल्या इथं म्हटलं जातं, एक म्हण आहे. आता हा गर्व आहे, अहंकार आहे, गची बाधा आहे का अहममान्यपणा आहे किंवा माजुरडेपणा आहे, हे ज्याने त्याने ठरवायचं आहे. पण ह्या सगळ्यातून मला एकच गोष्ट लक्षात आली. मी अनेक वेळा विचार करतो की हे जे ताठा दाखवणारे, हे जे आकड दाखवणारे, हे जे गुरमी दाखवणारे लोकं आहेत की ज्यांना आपल्यापेक्षा इतर सगळे लोकं हलके वाटतात, त्यांना वाटतं मी अमुक एका श्रेणीत आहे, अमुक एका वर्गात आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना क्लास वन, ग्रुप ए, राजपत्रित, अराजपत्रित, सुपर क्लास वन, नायब तहसीलदार असेल, तहसीलदार असेल, उपजिल्हाधिकारी असेल, अपर जिल्हाधिकारी असेल किंवा आणखी I S केडरला जाणारे लोक असतील किंवा शासनाच्या, केंद्र शासनाच्या संवर्गामध्ये काम करणारे लोक असतील, म्हणजे सायंटिस्ट ब, सायंटिस्ट क, म्हणजे B, C, D, E, F, त्याचप्रमाणे सैन्यातले लोक असतील, म्हणजे त्याच्यामध्ये सर्वोच्च पद असेल जनरल, त्याच्यानंतर मग लेफ्टनंट जनरल, मेजर जनरल, त्याच्यानंतर मेजर जनरलच्या आधी ब्रिगेडियर, ब्रिगेडियरच्या आधी कर्नल, कर्नलच्या आधी लेफ्टनंट कर्नल, मेजर, अशी जी उतरती आणि चढती श्रेणी आहे त्या प्रत्येक श्रेणीमध्ये अहंकाराचा, मी तुझ्यापेक्षा मोठा आहे, तू माझ्यापेक्षा लहान आहे, आणि इत इतरांना तुच्छ समजण्याचा, कमी समजण्याचा, हलके समजण्याचा जो एक चेहऱ्यावर, दृष्टीमध्ये आणि वागण्यामध्ये जो एक अहंकाराचा भाव आहे, तो अहंकाराचा भाव अशा लोकांना माणसापासून म्हणजे स्वतः समाजापासून तोडतोय आणि समाजाला त्यांच्यापासून तोडतोय. आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, जो वागतो, जो लवचिक असतो तोच माणूस असतो. कारण जो ताठरलेला असतं त्याला मृतदेह म्हणतात. कारण देहातून प्राण निघून गेले तर देह कडक होतो, तो वाकवता येत नाही, तो ताठ होतो. आपण मृतदेह आहोत का जिवंत देह आहोत हे सिद्ध करायची जबाबदारी आपली आहे. जो आपल्यासारख्या जीवाशी, आपल्यासारख्या माणसांशी माणूसपणाने बोलू शकत नसेल, त्याच्यामध्ये त्याला कमी मोठा असा फरक दिसत असेल, तर मग ही अहंकाराची पातळी एका वेगळ्या दिशेने चालली आहे असं मला वाटतं. कारण आपण किती मोठे असो, आपण किती छोटे असो, स्मशानामध्ये सगळ्यांची प्रेतं एकाच पातळीवर जळतात. ह्या पदाच्या माणसासाठी हे सरण आहे, ही चिता रचलेली आहे आणि त्याला वेगळ्या चांदीच्या ह्याने अग्नी द्यायचा असं काही नाही. भडाग्नी हा शेवटी लाकडानेच द्यावा लागतो आणि तो किती अत्युच्च प- पदावरील माणूस असेल त्याला सगळ्यांना एकाच वैकुंठ स्मशानभूमीत किंवा अक्ष जे काय धाम आहे, शंक अक्षरधाम वगैरे म्हणतात, त्या स्मशानभूमीत नेऊनच त्याला दहन करण्याचा विधी पार पाडला जातो. मी मोठा म्हणून मला वेगळं असं काही वागणूक मिळत नाही. त्यामुळे प्रत्येकाने जेव्हा आपल्या आपल्याला अहंकाराची जास्त गुर्मी येईल तेव्हा एकदा स्मशानभूमीत जाऊन प्रेतं कशी जळतात हे जरूर जाऊन पाहिलं पाहिजे, निरखलं पाहिजे, म्हणजे त्यांना जमिनीवर यायला मदत होईल असं मला वाटतं. जेव्हा झाडाला खूप फळं येतात, झाड तर आपल्याला चोवीस तास ऑक्सिजन देत असतं, सावली देत असतं, पाना फुलांनी मदत करत असतं. म्हणजे आंब्याचं झाड असेल, जांभळाच्या झाडा जांभळाच्या झाडाचं लाकूड असेल, त्यांनी पाणी शुद्ध राहतं. आंब्याची पानं आपण तोरण म्हणून वापरतो. त्याच्यानंतर इतर सगळी झाडं आपल्याला फळं देतात, सावली देतात. तर ज्या झाडांना फळं येतात, कच्ची पाकू कच्ची असो, पिकलेली असो, तेव्हा ते झाड त्या फळांच्या ओझ्याने वाकलेलं असतं. आपल्याला जीवनात यश मिळालं, विविध पद मिळालं, पैसा मिळाला, प्रतिष्ठा मिळाली, तर आपण त्या ओझ्याने वाकलं पाहिजे, नम्र झालं पाहिजे. विद्या विनयेन शोभते, प्रतिष्ठा विनयेन शोभते, यश विनयेन शोभते. यशा यशाचा विनम्रतेने स्वीकार करा करता आला पाहिजे आणि अपयशाचा सुद्धा हसतमुखाने स्वीकार करता आला पाहिजे. ते ज्याला जमलं तो जीवनात यशस्वी होतो. जीवन कसं जगावं, जीवन कसं असावं आणि जीवन समजणं म्हणजे काय हे बा.सी. मर्ढेकरांनी फार वर्षापूर्वी सांगून ठेवलेलं आहे. ते म्हणतात, जीवन त्यांना कळले हो, जीवन त्यांना कळले हो, मी पण ज्यांचे पक्व फळापरी, मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले हो, जीवन त्यांना कळले हो. मी पण म्हणजे काय? अहंकार. अहंकार कसा गळायला हवा? की झाडाला जे पिकलेलं फळ आहे ते कसं अलगद जमिनीवर पडतं, तसं अगदी सहजपणाने त्यांचा अहंकार निघून गेलेला असायला हवा. म्हणजे त्यांना अहंकार चिकटताच कामा नये. त्यांना जीवन खरं कळलंय. जे अहंकाराला आपल्याला, जे अहंकार आपल्या शरीराचा आपल्या शरीराचा चमडीचा भाग होऊ देत नाही. जे लोक अहंकाराला आपल्या कपड्याचा भाग होऊ देतात, म्हणजे कपडे कसे काढले आणि खुंटीवर टांगले, काढले आणि वॉशिंगमध्ये टाकले, तसं चमडी काढता येते का? अहंकार चमडी होता कामा नये. अहंकार कपड्याप्रमाणेच राहिला पाहिजे. आला आणि निघून गेला. दाहक अहंकार असता कामा नये, जो सगळ्यांना त्रासदायक ठरतंय ठरेल. अहंकार हा शीतल हवा, सगळ्यांना थंडावा देणारा, सगळ्यांना हसून खेळून वागणारा. त्यामुळे बा.सी. मर्ढेकर जर म्हणलेत, तीच ओळ पुढे घेऊन सांगतो. जळा जळापरी मन निर्मळ ज्यांचे, गेले तेथे मिळले हो. म्हणजे जळ कसं ते कुठला भेदभाव ठेव ठेवत नाही. पावसाचं आलं, नदीत गेलं, कालव्यात गेलं, तळ्यात गेलं, मळ्यात गेलं, जळ कसं ह्या जळाशी त्या जळाला मिळून जातं. जळापरी मन निर्मळ ज्यांचे, गेले तेथे मिळले हो, चराचराचे होऊनी जीवन स्नेहासम पाजळले हो. अहो, जो जळा चराचरातच मिसळून गेलाय, चराचराशी एकरूप झालाय आणि स्नेहासम प्रेमासम, दिव्यातून तेल जसं पाजळ पाजळतं तसं तो पाजळून एकमेकाला प्रेम देऊन आपल्यातलाच होऊन गेलेला आहे. त्यांना जीवन कळले हो, त्यांना जीवन कळले हो, जीवन त्यांना कळले हो. मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले हो, जीवन त्यांना कळले हो. तेव्हा ताठा, अहंकार, गुर्मी, मानमराती मानमरातबीचा असणारा ताठा, एक प्रकारचं ताठरपण, एक प्रकारची मगरुरी, माज, या सगळ्या गोष्टी काही कामाच्या नाहीत. चितेवर जाताना या गोष्टी इथंच जळून राख होणार आहे. तिथं लोकांनी आपल्याला वाईट बोलण्यापेक्षा तिथून माघारी येताना किंवा तिथे स्मशानभूमीत जाताना वाईट, खोटं खोटं चांगलं आणि मनातून वाईट बोलण्यापेक्षा जनात राहा, जनात चांगलं बोला, जनात चांगलं वागा, जनासारखं व्हा, एकमेकाला धरून राहा, एकमेकाला आदर करा, एकमेकाला मानसन्मान द्या. एवढंच मला ह्या व्हिडिओ निमित्ताने सांगायचं आहे. जीवन त्यांना कळले हो, जीवन त्यांना कळले हो. आपल्याला कळलं का नाही ह्याचं आत्मपरीक्षण आपणच करायचं आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवा. आपला हा व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर याला रजा द्या आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त समविचारी लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.